नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Mahavitaran Graduate Engineer Trainee भरतीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे त्याविषयी सविस्तर अशी माहिती. यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनीच्या इलेक्ट्रिकलच्या एकूण 281 रिक्त जागा आहेत, ज्यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही जागांची संख्या बघू शकता. अशाच प्रकारे graduate engineer trainee सिव्हिलसाठी सुद्धा जागा आहे, 40 रिक्त जागा आहेत. तर यासाठी जे सविस्तर माहितीचा जो व्हिडिओ आहे या जाहिरातीवरती मी ऑलरेडी टाकलेला आहे, बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तसेच ऑनलाईन अर्जाची सुद्धा लिंक आहे. त्यानंतर मित्रांनो डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून तुम्ही चेकआउट करू शकता. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 मार्च 2024 आहे. तर आता आपण न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करूया आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन करूया. तर सुरुवातीला काही प्रश्न आपल्याला यामध्ये विचारले आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम विचारलं आहे. फर्स्ट नेम टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे तुमचं स्वतःचं नाव. हे नाव कन्फर्म केल्यानंतर जे आहे तुम्हाला खाली विचारलं आहे तुमचं मिडल नेम. मिडल नेमच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर कन्फर्म करू शकता वडिलांचं नाव. यानंतर जे आहे खाली तुम्हाला लास्ट नेममध्ये आडनाव तुम्हाला लिहावं लागेल. त्यानंतर कन्फर्म लास्ट नेम तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. यानंतर विचारलं आहे तुमचा मोबाईल नंबर काय आहे. मोबाईल नंबर ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा टाकायचा आहे, कारण हॉल तिकीट संदर्भाचे जे पण ईमेल राहतो किंवा मेसेज राहतो या ईमेल किंवा मोबाईलवरती येत असतात. यानंतर येथे विचारलं आहे ईमेल ID, तर ईमेल ID टाकून साईडला @gmail.com तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. @gmail.com आधीचा जो पोर्शन राहतो तो तुम्हाला पहिल्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर येथे साईडला @gmail.com select करायचं आहे. @gmail.com select केल्यानंतर खालचं जे कन्फर्म ईमेल ID आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा @gmail.com सहित ईमेल ID टाकायचा आहे. तर इथे आपण टाकून घेऊया. त्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे हा as it is fill up करून घ्यायचा आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये विचारते की तुम्ही दिलेली माहिती बरोबर आहे की नाही, एकदा चेक करून घ्यायचं. आणि जर ती माहिती जर समजा बरोबर असेल तर वरती जो पॉपअप येतो त्या ठिकाणी तुम्ही ओके करू शकता. तर आता आपण ओके करणार आहोत, सर्व माहिती व्यवस्थित आहे त्यामुळे ओके केल्यानंतर मोबाईलवरती पासवर्ड येऊन जातो, रजिस्ट्रेशन नंबर येतो. यानंतर इथे पासपोर्ट आकाराचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. फोटोची साईज 20 ते 50 KB, signature size 10 ते 20 KB आणि ब्लॅक इंकने व्हाईट पेजवरती तुमची सिग्नेचर असली पाहिजे. सिग्नेचर आणि फोटो आपण अपलोड केलेला आहे. आता आपण त्याला व्हेरीफाय करून नेक्स्टवरती क्लिक करूया. तर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होतं. या ठिकाणी जाहिरात नंबर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, जसे की 07/2023 आपण सिलेक्ट केला आहे. त्यानंतर पदाचं जे नाव आहे ते सिलेक्ट करूया. तर graduate engineer trainee डिस्ट्रीब्युशनसाठी आपण अर्ज करणार आहोत. त्यानंतर यामध्ये त्यांनी विचारलं आहे तुमची जात काय आहे, तर SC असेल तर SC जे असेल ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर खाली त्यांनी विचारलं आहे तुमची सबकास्ट काय आहे. जर तुम्हाला सबकास्ट माहीत असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता.
स्टार मार्क नसल्यामुळे नाही टाकली तरी चालते, परंतु टाकून द्यायची माहीत असेल तर. त्यानंतर अपंगत्वाचा प्रकार तुम्ही यामध्ये जर अपंग असाल तर सिलेक्ट करू शकता. जर तुमचा अपंगत्वाचा प्रकार या ठिकाणी दिलेला नसेल तर अशा कंडिशनमध्ये त्या पदासाठी तुम्ही पात्र ठरू शकत नाही. त्यानंतर जे आहे यामध्ये खाली काही अपंगत्वाशी रिलेटेड प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. जर तुम्ही अपंग नसाल तर नो केलं तर ते ऑप्शन्स क्लोज होऊन जातील. यानंतर आपल्याला विचारलं आहे तुमचा धर्म काय आहे, जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करायचं. तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक समुदायाचे आहात का, जर असाल तर तुम्ही होय करू शकता, नसाल तर नाही करायचं. यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, जर असेल तर होय करायचं. होय केल्यानंतर तुम्हाला तुमचे कास्ट सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. कास्ट सर्टिफिकेट कोणत्या तारखेला तुम्हाला इश्यू झालं होतं, कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यातून तुम्हाला इश्यू झालं आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर जे पण तुम्ही माहिती भरत आहात ते कास्ट सर्टिफिकेट डोळ्यासमोर ठेवूनच भरायचे आहे, कारण बरेच विद्यार्थी अंदाजे तारीख या ठिकाणी टाकून देतात, त्यामुळे जे आहे पुढे त्यांना इश्यू येऊ शकतो. तर जे पण तुम्ही माहिती भरत आहात ते कागदपत्र तपासूनच तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही केलं तरी चालेल. त्यानंतर विचारलं आहे नॉन क्रिमिनल आहे का किंवा EWSमध्ये येत असाल तर ते आहे का, खेळाडू आहात का. जर समजा तुम्ही खेळाडू असाल आणि यस केलं तर त्या ठिकाणी तुमचं जे पण क्रीडा प्रमाणपत्र आहे का, कोणत्या लेवलवरचं आहे, सर्टिफिकेट नंबर काय आहे, कोणती तारीख आहे ते टाकावं लागेल. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही माजी सैनिक आहात का, दिव्यांग माजी सैनिक आहात का, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन आहात का, त्यानंतर अनाथासाठीचा आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे का, त्यानंतर यामध्ये विचारलं आहे प्रकल्पग्रस्त आहात का, त्यानंतर भूकंपग्रस्त आहात का, तुम्ही महिला असाल तर महिला आरक्षणाअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे का, असेल तर येस करू शकता, नसाल तर नो. त्यानंतर जे आहे विचारलं आहे तुम्ही mahavitaran चे कंपनीचे कर्मचारी आहात का, कंपनीचे कर्मचारी असाल तर त्याचा नंबर आणि इतर तपशील द्यायचा आहे, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे की तुम्ही जे आहे mahavitaran चे कंपनी कर्मचारी असून एक्स्ट्रा एज्युकेशन घेत आहात का. त्यानंतर जे आहे यामध्ये तुम्हाला अप्रेंटिसशिप तुम्ही केली असेल का, तर यस किंवा नो करू शकता. त्यानंतर जे आहे तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, आधार कार्ड नंबर टाकायचा, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्डचा नंबर तुम्ही टाकू शकता. नॅशनॅलिटी इंडियन ऑलरेडी आहे. त्यानंतर विचारलं आहे रहिवासी आहात का महाराष्ट्राचे, परीक्षा केंद्र कोणतं पाहिजे ते निवडायचं. यानंतर खाली विचारलं आहे तुमची जन्मतारीख काय आहे, तर एक्झाम्पल म्हणून कोणतीही एक जन्मतारीख मी इथे सिलेक्ट करून दाखवतो. अशा प्रकारे तुम्ही तुमची जन्मतारीख सिलेक्ट करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना जन्मतारीख सिलेक्ट करताना सुद्धा अडचण येत आहे, तर तुम्ही बघू शकता की मी क्रोम ब्राउझरवरून फॉर्म भरत आहे. यानंतर विचारलं आहे जेंडर आहे काय आहे, त्यानंतर तुम्ही जुळे बहीण भावंड आहात का, असाल तर भावंडाचं नाव द्यायचं.
त्यानंतर नसेल तर नो करू शकता, जुळे भावंड. त्यानंतर विचारलं आहे वैवाहिक स्थिती काय आहे, वडिलाचं नाव, आईचं नाव, मॅरिड असाल तर पती किंवा पत्नीचं नाव तुम्हाला या ठिकाणी देणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे एक एक इन्फॉर्मेशन जे राहते ते तुम्हाला या फॉर्ममध्ये विचारलेली आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, कुठल्याही प्रकारचं स्पेलिंग मिस्टेक करायचं नाही आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही सध्या कुठे राहता, तर सध्या जिथे राहत असाल तो पत्ता तुम्ही या 2 ते 3 लाईनमध्ये टाकू शकता. त्यानंतर खाली विचारलं आहे तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचं राज्य कोणतं आहे, त्यानंतर पिनकोड काय आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर खाली विचारलं आहे परमनंट ॲड्रेस, जर तुम्ही सध्या राहत असाल आणि तुमचा मूळ पत्ता हा सारखा असेल तर तुम्ही तेथे सेम ॲज अबोव करू शकता आणि जर समजा वेगवेगळा असेल तर त्याची वेगवेगळी डिटेल्स तुम्हाला यामध्ये फिलअप करून दाखवावी लागेल. GST इनव्हॉइसिंगसाठी कोणताही एक ॲड्रेस तुम्ही सिलेक्ट करून व्हॅलिडेट करू शकता. डिटेल्स बरोबर असेल तर अशा प्रकारचा मेसेज येतो, व्हेरीफाय सक्सेसफुली करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. यानंतर आपल्याला जे आहे 10वीची डिटेल्स आणि इतर डिटेल्स भरायची आहे. यामध्ये जर तुम्ही डिटेल्स टाकत असाल ग्रॅज्युएशनची तर ॲग्रिगेट टाकू शकता ऑल सेमिस्टर किंवा इयर्सचा. त्यानंतर यामध्ये जे आहे त्यांनी विचारलं आहे 10वीचे डिटेल्स, तर या ठिकाणी आपल्याला 10वीचं बोर्डाचं नाव टाकायचं आहे, जे पण असेल, जसं की Maharashtra state board of secondary higher secondary education आहे, अमरावती बोर्ड आहे, तर मी शॉर्टकटमध्ये टाकलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर डेट ऑफ पासिंग तुम्ही टाकू शकता. पर्सेंटेज जे आहे मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात बेस्ट ऑफ 6चा विषय आहे, तर तुम्हाला बेस्ट ऑफ 6ने टाकायचे असेल तर 6ने टाका, 5ने टाकायचे असेल तर 5ने टाका, कारण ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये एका ठिकाणी बेस्ट ऑफ 6ने टाका असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर खाली विचारलं आहे डिप्लोमा झाला आहे का, तर डिप्लोमाचे डिटेल्स टाकू शकता जर तुम्ही डिप्लोमा केला असेल तर. जसं माझा डिप्लोमा झाला आहे त्यामुळे मी इथे माझ्या डिप्लोमाचं बोर्डचं जे नाव आहे ते टाकून देतो. त्यानंतर अदर्समध्ये येथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा झाला आहे त्यामुळे मी येथे इलेक्ट्रिकल टाकून देतो. यानंतर जे आहे डिप्लोमाचं जे पासिंग डेट आहे लास्ट सेमिस्टरची ती मी इथे सिलेक्ट करून घेतो. तर एक एक करून जे पण आहे तुम्हाला डिटेल्स फिलअप करायचे आहे, व्यवस्थितरित्या कागदपत्र तपासूनच तुम्हाला यामध्ये डिटेल्स भरायची आहे. त्यानंतर जे आहे येथे पर्सेंटेज आहे तर ॲग्रिगेट टाकू शकता तुमच्या डिप्लोमाच्या मार्कशीटवरती दिलेला असेल तर, किंवा ऑल सेमिस्टरचा ॲव्हरेज काढून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यामध्ये विचारलं आहे ग्रॅज्युएशन डिग्री, तर येथे जे युनिव्हर्सिटीचं नाव आहे ते टाकू शकता. त्यानंतर ब्रांच नेममध्ये इलेक्ट्रिकल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे इंजिनिअरिंग पासआउट झालेले आहात तर ते कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या इयरमध्ये पास झाले आहात ते सिलेक्ट करू शकता. जसं मी 2019चं पासआउट आहे तर 2019 सिलेक्ट करतो. त्यानंतर येथे पर्सेंटेज टाकूया, तर जे पण तुमचे कन्वर्ट केलेले असतील CGPA into percentage तर ते तुम्ही टाकू शकता.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही युनिव्हर्सिटीला कॉन्टॅक्ट करून यामध्ये सर्टिफिकेट मिळवू शकता, पर्सेंटेज कन्व्हर्जन सर्टिफिकेट. त्यानंतर इथे विचारलं आहे मराठी भाषा माहीत आहे का, तर होय करायचं आहे. मराठी भाषा शिकलेले आहात दहावीमध्ये, त्यामुळे आपण वरती यस केलं आहे. त्यानंतर विचारलं आहे गेट पासआउट आहात का, असाल तर तुम्ही तुमचा सब्जेक्ट सिलेक्ट करू शकता. गेट कोणत्या वर्षी दिली होती किंवा गेटमध्ये तुमचा किती स्कोर होता ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ज्या वर्षात जास्त स्कोर होता समजा 21, 22, 23 पैकी तो टाकू शकता. गेट नसेल दिली तर नो करू शकता, काही यामध्ये टेन्शन नाही आहे. प्रेझेंटली काम करत आहात का, तुमच्या विरुद्ध काही FIR आहे का, जर असेल तर त्याचा तपशील तुम्हाला द्यावा लागेल यस करून, आणि नसेल तर नो करू शकता. आणि यामध्ये जे आहे तुम्हाला कोणकोणत्या भाषा माहीत आहेत त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जसं की मी ते मराठी, हिंदी, इंग्लिश टाकत आहे. ज्या आपल्याला भाषा अवगत आहे त्याची माहिती तुम्ही यामध्ये देऊ शकता. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येते का या भाषा, जर येत असेल तर तुम्ही त्यासमोर अशा प्रकारचे चेकमार्क्स करू शकता. त्यानंतर बाजूला व्हॅलिडेट your डिटेल्सचं बटन दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून व्हेरीफाय करू शकता. व्हेरीफाय झाल्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर जे आहे यामध्ये आपल्यासमोर फॉर्म प्रिव्ह्यू येतो. फॉर्म प्रिव्ह्यू चेक करून I agree करून कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं, ओके करायचं, पुन्हा एकदा ओके करायचं. त्यानंतर लास्ट स्टेप जे आहे आपल्यासमोर डॉक्युमेंट अपलोडची आलेली आहे, लेफ्ट थंब आणि डिक्लरेशन, ज्यामध्ये लेफ्ट थंबची साईज 20 ते 50 KB असली पाहिजे. लेफ्ट थंब व्हाईट पेपरवरती ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकने काढलेला असला पाहिजे आणि डिक्लरेशनची साईज 50 ते 100 KB white पेपरवरती ब्लॅक इंकने काढलेली असली पाहिजे. डिक्लरेशनचा फॉर्मॅट अशा प्रकारे दिलेला आहे. मी माझ्या वेबसाईटवरती जे आर्टिकलची लिंक दिलेली आहे त्यावरती सुद्धा हा फॉर्मॅट दिलेला आहे, तिथूनसुद्धा तुम्ही हा फॉर्मॅट कॉपी करू शकता. तो फॉर्मॅट जे आहे तुम्हाला व्हाईट पेपरवरती लिहून ब्लॅक इंकने लिहिलेला असला पाहिजे आणि स्कॅन करून इथे अपलोड करायचा आहे. आता आपल्याला इथे या ठिकाणी कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. लास्ट स्टेप राहणार आहे आपली पेमेंटची. तर येथे जे आहे ओके करूया. ओके केल्यानंतर जे आहे आपल्याला पेमेंटच्या पेजवरती रिडायरेक्ट केलं जातं. यानंतर पेमेंट पेजवरती आपण रिडायरेक्ट होऊया. तर या ठिकाणी जे आहे आपल्याला 295चं पेमेंट करायचं आहे. येथे कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा ॲज it is टाकून घेऊया आणि त्यानंतर पुढे जाऊया. तर मी इथे सबमिटवरती क्लिक करतो. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ओकेचा मेसेज आला आहे, ओके करूया. मित्रांनो, व्हिडिओ बघत असाल, लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा. येथे QRवरती क्लिक करूया आणि पेमेंट करूया किंवा डेबिट कार्डवरती टाकून डेबिट कार्ड डिटेल्स टाकून करू शकता. मी QRच्या माध्यमातून इथे माझं पेमेंट करून टाकतो 295चं. तर येथे जे आहे आपल्यासमोर पेज ओपन झाला आहे. क्लिक here to स्कॅनवरती क्लिक करून तुम्ही QR code scan करू शकता आणि स्कॅन झाल्यानंतर पेमेंट केल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येऊन जातो. आता आपण याला प्रिंट काढूया. तर येथे लॉग इन करूया मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर जे आहे तुम्हाला तुमचा प्रिंट ॲप्लिकेशनचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्मची प्रिंट काढू शकता. बघू शकता मी इथे थोडं ब्लर केलं आहे सिक्युरिटी रिझनमुळे, तर येथे सेव्ह करून घेऊया. तर मी माझा फॉर्म जो आहे अशा प्रकारे सेव्ह करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा फॉर्म भरू शकता. धन्यवाद.